आमदार Shashikant Shinde यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. आम्ही सुरुवातीपासून जरेंग जरांगेंसोबत आहोत असंही Shashikant Shinde यावेळी म्हणाले. तर सरकार जातीपातीमध्ये वाद निर्माण करतंय असंही Shashikant Shinde यांनी म्हटलंय. खरं तर मनोज जरांगे पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा सुरू आहे. काल साताऱ्यामध्ये त्यांची सभा पार पडली, त्यानंतर त्यांची तब्येत खालावली आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी काहीशी विश्रांती केली. त्यानंतर शिवेंद्रराजे भोसले यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती आणि आता Shashikant Shinde यांनी सुद्धा भेट घेतल्याची माहिती समोर येते.
मनोज जरांगे पाटील हे आता साताऱ्यातून पुण्याच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आत्ताच आमदार Shashikant Shinde यांनी देखील त्यांची भेट घेतलेली आहे. साहेब, काय सांगाल?
नाही, काल साताऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या असलेल्या भूमीमध्ये आज जरांगे पाटील या ठिकाणी आलेले होते. अनेक लोकप्रतिनिधीमधून मराठा म्हणून त्यांच्याबरोबर असलेला पूर्वी नवी मुंबईपासून केलेला पूर्वीपासून मी करत असलेला या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्यांची भेट घेतली. काही गोष्टीवर विचारपूस झाली, चर्चा झाली, त्यांच्या तब्येतीची मी विचारपूस केली. काल एकदम साताऱ्यामध्ये आल्यानंतर तब्येत त्यांची याल्यामुळे विश्रांती घेत होते, म्हणून मग त्या ठिकाणी आज भेटायला आलेलो होतो.
पण काल त्यांनी सरकारवर टीका केली आणि सांगितले की एकशे तेरा आमदार मी पाडणार म्हणजे पाडणार.
तुम्हाला खरं सांगू का, आत मी मागेही सांगितलेलं आहे, विधानसभेत विधान परिषदेमध्ये सांगितलेलं आहे, सरकार जाती जातीमध्ये वाद निर्माण करतोय. सरकारच्या मध्ये खरोखर प्रामाणिक इच्छा असेल तर त्यांनी या निवडणुकीच्या अगोदरच आरक्षणाचा विषय मार्गी लावा, सर्व समाजाचा पण मार्गी लावा आणि मराठ्यांचा पण लावा.
तर हे होते एकंदरीतच Shashikant Shinde यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. कॅमेरा पर्सन निखिल करंदीकरसह मी साई सावंत, पुढारी न्यूज, सातारा.